ज्यावेळी अमित शहा आणि उद्धव ठाकरेची संयुक्त पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी ही अट घातली की kirit somaiya तिथे असेल तर मी येणार नाही, आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसनी मला त्या पत्रकार परिषदेतून बाहेर जायला सांगितलं. आज 5.5 वर्ष झाली माझ्याकडे कुठलंही पद नाही, काही गरज नाही, मी फुल फ्लेज काम करतोय आणि तसंच मी काम चालू ठेवणार.
आपल्यासोबत भाजप नेते kirit somaiya आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, म्हणजे कालच तुम्हाला प्रचार समितीचं पद देण्यात आलं होतं आणि परंतु म्हणजे काही कारणास्तव तुम्ही ते पद नाकारलं, म्हणजे काय कारण होते? कारण की ते प्रचार समिती म्हटलं की चेहरा एका नेत्याचा जो तो पुढे असतो प्रत्येक पक्षामध्ये आणि तुमचा तो चेहरा होता आणि मुंबई पूर्ण तुम्ही पाहत होतात. काय म्हणजे अचानक असं घडलं की तुम्ही ते प्रचार समितीचं पद नाकारलं?
खूप छोटीशी गोष्ट आहे, ते इंटरनल पक्षाचा प्रश्न आहे, थोडा जास्त उहापोह झाला. वास्तविकरित्या kirit somaiyaकडे खूप काम आहेत आणि ते करीतच आहेत. या निवडणूक आयोग समन्वयाचं जे काम आहे ते अन्य लोकही करू शकतात, म्हणजे माझा वेळ दुसऱ्या कामात जास्त जाणार. त्या भावनेने मी पक्षाध्यक्षांना कळवलं आणि ते स्वीकारलं त्यांनी. आणि आता निवडणूक आयोग समन्वय काम हे विश्वास पाठक बघणार आहे. माझ्याकडे अनेक दुसऱ्या जबाबदार आहे, त्याकडे मी अधिक लक्ष देऊ शकणार
पण सर, गेल्या अनेक महिन्यांपासून जे महाराष्ट्र पाहतंय की kirit somaiya एकटेच लढत आहेत या संपूर्ण राजकारणामध्ये, म्हणजे का हे असं का घडलं गेलंय किंवा पक्षाने आपल्याला एकटं पाडलंय का, अशा काही घटना घडल्यात का?
नाही. हे तर काय, जे बदल केला तो निवडणूक आयोग समन्वय तेवढाच कामापुरता आहे. बाकी सगळं मी जे माझ्याकडे काम आहे ते मी करतोय. मग भ्रष्टाचार असो, घोटाळे, ठाकरे सरकारचे घोटाळे असो की वोट जिहाद असो, या सगळ्याकडे अजूनही तेवढंच लक्ष. आणि जसं निवडणुका जवळ येणार तसंच ज्या 33 महिन्यात ठाकरे सरकारने जे विकासाचा रथ दुसरीकडे नेला, रिव्हर्स टर्न दिलं, या सगळ्या बाबी पण बाहेर येणार.
म्हणजे आत्तापर्यंत म्हणजे आपण म्हणताय त्यानुसार तुमच्यात आणि पक्षात कोणतीही नाराजी नाहीये?
काय होतच नाही, काही प्रश्नच नाही आहे. आणि ही गोष्ट ही खरी आहे की 18 फेब्रुवारी 2019 रोजी ज्यावेळी अमित शहा आणि उद्धव ठाकरेचे संयुक्त पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी हे अट घातली की kirit somaiya तिथे असेल तर मी येणार नाही, आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसनी मला त्या पत्रकार परिषदेतून बाहेर जायला सांगितलं. आज 5.5 वर्ष झाली माझ्याकडे कुठलंही पद नाही, काही गरज नाही, मी फुल फ्लेज काम करतोय आणि तसंच मी काम चालू ठेवणार. हे मी भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असो की देवेंद्र फडणवीस आहेत त्यांना सांगितलं आहे आणि हे काम अधिक गतीने सुरू राहणार.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
म्हणजे आता तुम्ही ज्या पत्रकार परिषदेचा उल्लेख केलात त्यानंतरच कुठेतरी म्हणजे एक वातावरण निर्माण झालेलं.
नाही, त्यानंतर म्हणजे माझ्याकडे काही जबाबदारी नाही आहे, पद नाही आहे, पण सामान्य कार्यकर्ता म्हणून मी एवढं काम करतोय. आणि म्हणून मी काल हे सांगितलं की मला कार्यकर्ता म्हणूनच काम करायचं आहे, निवडणूक आयोग समन्वय आपण दुसरा कोणाला द्यावं, त्यासाठी मला कुठल्या कमिटीची गरज नाही आहे. सामान्य कार्यकर्ता म्हणून kirit somaiya अधिक प्रभावी आहे. तर शेवटी बावनकुळेंनी मान्य केलं.
काय वाटतं या विधानसभेला महाराष्ट्राचा कौल कोणाकडे असेल, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपण पाहताय?
पुन्हा एकदा एक कन्फ्युजन क्रिएट करण्यात आलं आहे. वास्तविकरित्या लोकसभा निवडणुकीत पण फार काय अंतर नाही आहे आणि लोकसभा निवडणुकीत जे वोट जिहाद राहुल गांधी उद्धव ठाकरेंनी उभा केला, त्यामुळे त्या वोट जिहादमुळे तिथं उद्धव ठाकरेंनी मराठी मतांमध्ये भ्रम पैदा केला. तिथे जाऊन ते मशिदीची FSI वाढवायची बात करायचे, म्हणून 99% मतदान एका दिशेने गेलं मुस्लिमांचं. आता लोकांना हे कळलं आहे, मग वोट जिहाद असो की लव जिहाद असो की लँड जिहाद, याच्या पाठीशी उभे राहणारे उद्धव ठाकरे आणि राहुल गांधीला आता लोक व्यवस्थित हात दाखवणार. दुसरी गोष्ट, आता विकास म्हणजे काय हे आता लोकांना दिसते. मेट्रोचं काम गतीने सुरू आहे, त्या बाजूला माझी लाडकी म्हणजे बहीण, तर लाडली बहीण असो की शेतकऱ्यांना विमाचा पैसा असो की मग कोस्टल रोड असो की अटल सेतू असो, असं विकासाची कामं. म्हणून महाराष्ट्रातील जनता विधानसभेत विकास ह्याच्यावर विश्वास म्हणजेच महायुती.
नक्की सर, आता आपण लाडकी बहीण योजनेचा संदर्भ दिला, परंतु या लाडकी बहीण योजनेचाच बाबत आतमध्ये अंतर्गत वाद सुरू आहेत. काही जण म्हणतायत की एकच पक्ष जो आहे तो ह्या लाडकी बहीण योजनेचा श्रेय घेत आहे, म्हणजे आम्ही सुरू केली ही योजना असं म्हणतात. आणि असं देखील माहिती मिळालेली की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अजित पवार उपस्थित नसताना याबाबत वाद झाला होता. आपल्याला काय कानापर्यंत आलंय का या संपूर्ण विषयाबाबत?
हे तुम्हाला माहीत असेल, 1.5 कोटी ताई माई यांना आता एक आधार मिळाला आहे. आणि ते नरेंद्र मोदीजी असो की शिंदे फडणवीस जे महायुती सरकार असो, यांच्याकडे आशेने पाहत आहेत. आणि ताई आणि माई नाही, ताई आणि माईची आईला पण आता असं वाटू लागलं आहे, ही माझी योजना आहे, हे माझं सरकार आहे. त्यामुळे काही छोट्या गोष्टी आता याचा तुम्ही विचार करा ना की किती घाबरले आहेत महाआघाडीचे लोक की ते लाडकी बहीण योजनेच्या त्रुटी काढण्यात एवढे गुंतले आहेत. याचाच अर्थ की लाडली बहीण असो की मग विकासाचे अन्य उपक्रम असो, त्याच्या मागे महाराष्ट्राची जनता आता उभी राहत आहेत. लोकसभा निवडणूक आता इतिहास झाला, आता विकासासाठी विधानसभा महायुती हे वातावरण आहे.
विरोधकांच्या माध्यमातून वारंवार सांगण्यात येतं की म्हणजे ह्या लाडकी बहीण योजनेचा जो म्हणजे पैसे जे वळवण्यात आलेत ते अनेक विविध योजनेंच्या पैशातून ह्या पैसे ह्या योजनेमध्ये वळवण्यात आलेत आणि एकदा ही निवडणूक झाल्यानंतर हे पैसे बंद होतील यायचे, असं थेट म्हणजे विरोधक म्हणत आहेत. याकडे आपण कसं पाहता?
ते जेवढं जास्त बोलणार, ते जेवढं जास्त नजर लावणार, त्या ताई आणि माई यांना जे सुख, त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि हास्य ते परत हडपण्यात, हरवण्यात, हरपण्याचा हे जेवढे विरोधी पक्ष प्रयत्न करणार तेवढेच त्यांना त्याचे दुष्परिणाम विधानसभा निवडणुकीत दिसेल की महायुती सरकारने दिले ना, देतायत ना. हे तर नरेंद्र मोदी संबंधात राहुल गांधी हेच म्हणायचं, ज्यावेळी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे ट्रान्सफर करण्यात आले याचाच पद्धतीने बोलायचे. आज 7 वर्ष झाले शेतकऱ्यांना नियमित पैसे मिळत आहेत आणि माझा ताई आणि माईंना पण असेच नियमित पैसे मिळत राहणार आणि असाच विश्वास वाढत राहणार.
नक्कीच आपल्यासोबत भाजपचे नेते kirit somaiya होते. त्यांनी थेट सांगितलं की जे निवडणूक समितीचं पद देण्यात आलं होतं ते त्यांनी कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे मी आणि तशाच पद्धतीने मला काम करायला आवडेल आणि त्याच कारणास्तव मी ते पद नाकारलं असं थेट त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी ही देखील वक्तव्य केलेत की कोणत्याही प्रकारची नाराजी जी आहे ती याबाबत नव्हती. मुंबईहून मी Aditya Jadhav, तुम्ही पाहतात Lokmat.